हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ekyc याबद्दल अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम, अनेक प्रश्न, अनेक अडथळे निर्माण झालेले आहेत. तरी सुद्धा सरकारने शेवटचे सात दिवस बाकी असून सुद्धा या प्रश्नांना वाचा फोडलेली नाहीये. पती नाही आहे, वडील नाही आहे, दुसरा ओटीपीचा प्रॉब्लेम होत आहे, बहिणी अनाथ आहे, ज्यांना पहिल्याच ओटीपी मध्ये प्रॉब्लेम होत आहे, पात्र यादीमध्ये नाव येत नाहीये, सोबत ओटीपी येतच नाहीये, अशा बहिणींनी काय करावं, सोबत असे पन्नास टक्के पन्नास टक्के काय आहे म्हणजेच काय, सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच माध्यमातून ekyc कशी करायची, हाफ ekyc केल्याने काही नुकसान होते का, कारण की अनेक युट्यूबर्स चुकीची माहिती पसरवून लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण करत आहे की बाबा आम्ही हाफ ekyc करू की नाही, असे अनेक बहिणी प्रश्न विचारत आहे. लाडक्या बहिणींनो, हाफ ekyc म्हणजेच तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण पकडू सुद्धा शकते सरकार, कारण शेवटचे सात दिवस बाकी आहे आणि सरकारने अजूनही त्याबद्दल काहीही केलं नाही. काही युट्यूबर सांगत आहे किंवा काही वृत्तपत्र माध्यम म्हणताय की हाफ ekyc करा, काही म्हणताय नका करू, काही युट्यूबर्स असं म्हणताय की हाफ ekyc केल्याने तुम्हाला तिथेच ऑप्शन येईल. मग हाफ ekyc केल्याने जर तिथेच ऑप्शन येईल तर मग पूर्ण ekyc केलेल्या बहिणींसाठी वडील आणि पती सुद्धा एक्सेप्शन असेल का? म्हणून लाडक्या बहिणींनो हाफ ekyc successful करा, सगळं माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी हे समजून घ्या की अनेक बहिणींना या या पद्धतीचे इश्यूज होत आहे ekyc करताना. तर अशा काही बहिणी आहेत ज्यांच्याकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, म्हणजे यांना सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे. ज्या बहिणी अनाथ आहे यांना सुद्धा सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे. ज्या बहिणींकडे मोबाईल नाही यांना तर पहिल्याच ओटीपीचा प्रॉब्लेम आहे. ज्यांच्याकडे राशन कार्डमध्ये कोणी नाही, म्हणजे असं असेल की ज्या बहिणींचं लग्न झालेलं आहे पण पती वारले, सासरे वारले, सगळेच वारले आणि इकडे आईकडले पण वारले, तशा बहिणींनी काय करावं त्याबद्दलही इश्यू आहे. ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे यांचा तर फर्स्ट इश्यू आहे की त्यांना ओटीपीच येत नाही आहे. काही बहिणी फर्स्ट ओटीपी टाकताय, पहिली प्रक्रिया कंप्लीट झाली पण दुसऱ्या ओटीपी मध्ये इश्यू येत आहे. काही बहिणींचा आधार लिंक नाही आहे. अशी अनेक समस्या या ठिकाणी येत आहे. तर मी आदिती तटकरेंना एक मागणी करतो, कारण की तुम्ही स्वतः एक महिला आहेत, तर महिलांचे इश्यू तुम्ही समजून घेणार नाही तर कोण समजून घेणार. म्हणून या महिलेनी आदिती तटकरेंनी आपल्या लाडक्या बहिणींची जी मागणी आहे, ती इच्छा आहे ती पूर्ण करावी आणि लवकरात लवकर या इच्छेचं समाधान करून द्यावं आणि लाडक्या बहिणींना ekyc ची प्रक्रिया करण्यासाठी मुदतवाढ सुद्धा द्यावी, सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम सुद्धा दूर करावा, ज्या बहिणी पात्र यादीमध्ये नाही आहेत त्यांचा सुद्धा प्रॉब्लेम दूर करावा आणि लाडक्या बहिणींनो तोपर्यंत तुम्ही तुमची हाफ ekyc complete करून ठेवा, जेणेकरून जेव्हा सरकार अपडेट देईल, आता शेवटचे सात दिवस राहिलेले आहेत आणि जेव्हा सरकार अपडेट देईल तेव्हा काय होईल, आपल्याला दुसरी ओटीपी टाकून तो प्रॉब्लेम आपल्याला रिझॉल्व्ह करता येईल. जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणीनो, आजची अकरा तारीख आहे, अकरा तारीख म्हणजे ट्यूजडे म्हणजेच मंगळवार, आणि शेवटची तारीख आहे किती, अठरा नोव्हेंबर, असं आदित्य तटकरे त्यांच्या फेसबुक हँडलला ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही विचार करायला गेले लाडक्या बहिणीनो, शेवटचे सात दिवस बाकी आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला माहित असेल दोन कोटी पासष्ट लाख या सर्व लाडक्या बहिणी आहे, दोन कोटी चाळीस लाख या पात्र बहिणी आहेत आणि ekyc झालेला हा जो आकडा होता काही दिवसांच्या अगोदर ऐंशी लाख बहिणींचा आकडा समोर आलेला होता. तर आदित्य तटकरेंनी जेव्हा महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती तेव्हाच त्यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलं होतं की पंधरा दिवस पंधरा दिवस वाढवून दिले जाणार आहे, पंधरा दिवस वाढवून दिले जाणार आहे ज्या भागांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती. तर मी तुम्हाला सांगतोय लाडक्या बहिणींनो की तीस नोव्हेंबर पर्यंत ekyc मुदतवाढ भेटणार म्हणजे भेटणार, बरोबर भेटणार, कारण की अजूनही खूप दिवस फक्त सात दिवस बाकी आहे आणि खूप बहिणींची ekyc बाकी आहे, त्यामुळे ekyc ला मुदतवाढ मिळेल. पण ज्या बहिणींकडे फर्स्ट ओटीपी सुद्धा आहे, सोबतच सेकंड ओटीपी सुद्धा आहे, म्हणजे पती आहे, वडील आहे, या बहिणींनी अठरा तारखेच्या आत ekyc प्रक्रिया कंप्लीट करून घ्या, बरोबर. आणि ज्या बहिणींचे जे इश्यूज आहेत ते कधीच गेल्या दोन महिन्यापासून आदिती तटकरे मॅमनी सॉल्व्ह केलेले नाही आहेत, त्यांनी सुद्धा आता एक ते दोन दिवसामध्ये वेट करा, अन्यथा मी तुम्हाला ती प्रोसिजर काय ती सांगतो. मग लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाचं आहे की ekyc करायची कशी. अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला दोन मिनिटांमध्ये ekyc कधी कशी करायची याबद्दलची माहिती देतो. कारण तुम्ही असं जर नाही अशीच ekyc नाही केली किंवा हाफ केवायसी करून ठेवली नाही तर तुम्ही लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, एका दिवशी फक्त दहा लाखच लाडक्या बहिणींची काय होतं, ekyc होतं आणि तुम्हाला लवकरात लवकर हाफ केवायसी कंप्लीट करून घेण्याची गरज आहे. हे युट्यूबर्स किंवा वृत्तपत्र काही सांगत असेल तर तुम्ही हा हाफ केवायसी कंप्लीट करून घ्या. बघा, सरकारने जर अठरा नोव्हेंबर पर्यंत निर्णय दिला नाही आणि ekyc ची काय म्हणतो आपण तारीख वाढवली नाही तर तुमची तर अशीच ekyc होणार नाही, म्हणजे तुम्ही अशाच अपात्र ठरणार आहात. मग हाफ केवायसी झाली तर तुमचं नाव तर येईल तिथे, बरोबर लाडक्या बहिणीनो. सर्वात पहिले काय करायचं आहे, केवायसी करताना Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot या इन संकेतस्थळाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर लाडक्या बहिणीनो तुम्हाला अशा पद्धतीचं वेब पेज तुम्हाला दिसेल, तिथे तुम्ही टिक करा, या म्हणजे माहितीवर टिक करा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी ekyc प्रक्रिया करण्यासाठी इथे क्लिक करा. क्लिक केले, क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं नवीन वेब पेज ओपन होईल. इथे दिलेला आहे लाभार्थी आधार क्रमांक, इथे दिला आहे कॅप्चा कोड, बरोबर. इथे मी सहमत आहे वर टिक करा आणि ओटीपी पाठवावर सेंड करा, बरोबर. ओटीपी पाठवावर सेंड करा. हे केल्यानंतर तुम्हाला होऊ शकतं अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात, अनएबल टू सेंड ओटीपी, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही आहे. ज्या बहिणींना आतापर्यंतचे सगळे हप्ते भेटले म्हणजे सोळाही हप्ते भेटले त्या बहिणींचं सुद्धा असं होत आहे. तर सरकारने याबद्दलही लवकर निर्णय घ्यावा, कारण की याचा पहिल्याच ओटीपी मध्ये प्रॉब्लेम आहे. आधार क्रमांक मुख्यमंत्री योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही. We are experiencing high traffic, please try again later, असे एरर असले तर तुम्ही कंटिन्युअस तीन ते चार वेळा करा, तुमचं होईल. पण लाडक्या बहिणींनो, तुम्ही जेव्हा ही प्रोसेस कंप्लीट करतात आणि त्या प्रोसेसमध्ये तुम्ही ओटीपी पाठवावर सेंड केलं तर थोडासा वेट करायचा आहे, थोडासा वेट करायचा आहे. ओटीपी येतो म्हणजे येतो, थोडासा लेट येतो, दहा मिनिटं आहे तुमच्याकडे तो ओटीपी दहा मिनिटं व्हॅलिड आहे. आणि काही बहिणी काय करतात की दहा मिनिटं वेट न करतात लगेच एक दोन मिनिटानंतर त्याला रिफ्रेश करतात आणि मग तो ओटीपी येतो आणि मग तो ओटीपी काय दाखवतो, इनव्हॅलिड दाखवतो जेव्हा तुम्ही टाकता. तर असं करू नका, थोडासा वेट करा, पाच मिनिटं वेट करा लाडक्या बहिणींनो, त्याच पेजला राहा, हंड्रेड पर्सेंट ओटीपी येतो आणि ओटीपी टाकून तुम्ही ओटीपी या ठिकाणी सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पुन्हा वेब पेज ओपन होईल, जिथे लिहिलेलं आहे वडील आणि पतीचा आधार क्रमांक. इथपर्यंत पोहोचणे म्हणजे काय, तुमची हाफ केवायसी कंप्लीट होणे. इथे इथपर्यंत पोहोचणे म्हणजे काय, हाफ केवायसी कंप्लीट करणे. मी एक दोन युट्यूबरचे व्हिडिओ बघितले आणि त्यांनी काय सांगितलं, याच पेजला नवीन ऑप्शन उपलब्ध होणार आहे, याच पेजला. मग मला सांगा, ज्या बहिणींची ekyc रखडलेली आहे, ज्यांच्याकडे पती आहे, बरोबर, ज्यांच्याकडे वडील आहे, ज्यांच्याकडे अनाथ नाही आहे, मग अशा बहिणींनी काय आहे, बरोबर की नाही. म्हणून काही नाही, तुम्हाला हाफ केवायसी कंप्लीट करून ठेवायची आहे लाडक्या बहिणींनो. इथे तुमचा आधार क्रमांक टाका, टाकला म्हणजे तुमचा म्हणजे वडील किंवा पतींचा आधार क्रमांक टाका. टाकल्यानंतर सोळा पंधरा दहा हे सुद्धा टाका. आता ज्या बहिणींकडे नाही आहे त्या बहिणींनी दोन दिवस वेट करा, अजून वेट करा, कारण इथे तुम्हाला या पेजमध्ये सरकार काय देणार आहे, बायपासचा ऑप्शन देणार आहे. होऊ शकतं तीन गोष्टी पुढे येणार आहे. एक बायपास ऑप्शन असेल की ज्या बहिणींकडे वडील नाही पती नाही त्यांच्यासाठी. दुसरं असं ऑप्शन येऊ शकतं लाडक्या बहिणींनो की नातेवाईकांचा नातेवाईकांचा ओटीपी द्या, बरोबर, म्हणजे रिलेटिव्हचा ओटीपी द्या. किंवा असू शकतं की तुम्ही दुसऱ्या योजनेमध्ये पात्र आहात, म्हणजे तुम्हाला इथे एक ऑप्शन दिलं जाईल अशा पद्धतीचं की तुम्ही संजय निराधार योजना घ्यायची आहे, तुम्हाला ती यूज करायची आहे. त्याच्यानंतर श्रावणबाळ योजना आहेत की अशा बाकीच्या योजना ज्या निराधार योजना आहेत त्यांचं तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन दिलं जाऊ शकतं. अशा पद्धतीचे तीन अपडेट येऊ शकतात. म्हणून तुम्हाला पहिली हाफ केवायसी करून ठेवायची आणि दुसरी करायची थांबायची. पण ज्या बहिणींची आता दुसरी राहिली आहे, दुसरा ओटीपी आहे, वडील आहे, पती आहे, तर त्यांनी वडिलांचा पतीचा आधार क्रमांक टाकावा, कॅप्चा कोड टाकायचा, मी सहमत आहे टिक करा, ओटीपी पाठवा. ओटीपी पाठवून तुम्हाला काय होईल, तुमच्या हसबंडच्या किंवा पतीच्या किंवा वडिलांच्या नावावर जो आधार लिंक असेल त्याच्या याच्यावर काय येईल, ओटीपी ओटीपी टाका. त्याच्यानंतर ज्याचा तुम्ही इथे नाव टाकलेलं आहे, ओटीपी टाकलेला आहे, म्हणजे आधार क्रमांक टाकलेला आहे, त्यांचंच नाव इथे येईल. काही युट्यूबर्स म्हणतात वडिलांचं टाकलं तर पतीचं येतं, पतीचं टाकलं तर वडिलांचं, असं नाही नसतं, ज्यांचं टाकाल त्यांचंच येईल, बरोबर. आणि तुम्ही तिथे जास्त व्हिडिओ बघता कारण तिथे काहीही चुकीची माहिती तुम्हाला देतात, तिथे तुम्ही बघता आणि ई केवायसी अशी करून घेता, अशी ई केवायसी करू नका, बरोबर. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो या पद्धतीचं जर तुम्ही बघितलं असेल, अशा पद्धतीने मी तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये योग्य जात आणि प्रवर्ग निवडायसाठी सगळं आणलेलं आहे. ओपन असेल तर सर्वसामान्य आहे, एसबीसी असेल तर विशेष मागासवर्ग आहे, ओबीसी असेल तर इतर इतर मागासवर्गीय आहे, एस सी एस टी तुम्हाला दिसत आहे, सगळं तुमच्या पेजला आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा इथे दोन प्रश्न आहे, हे दोन्ही प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, समजून सांगतो कसे आहेत. इथे दिलेलं आहे की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी सरकारी वेतन घेत नाहीत, तर इथे काय असेल म्हणजे हो घेतच नाही ना, आपल्या फॅमिलीमध्ये कोणीही सरकारी वेतन घेत नाही. उत्तर काय पाहिजे, होय. उत्तर काय पाहिजे, होय. जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी सरकारी वेतन घेत असेल, घेत असेल म्हणतो आम्ही, हा घेत असेल तर या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, नाही टिक करायचं आहे. घेत असेल तर, आपल्या फॅमिलीमध्ये घेत नाही म्हणून आपण होय टिक केलं. आणि इथे काय दिलेलं आहे, माझ्या कुटुंबातील एक विवाहित एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. बघा दोन पेक्षा कमी महिला असेल, दोन पेक्षा कमी महिला असेल, फॉर एक्झाम्पल एकच बहीण आहे, ती विवाहित आहे किंवा अविवाहित आहे चालेल. दोन बहिणी आहेत, दोन्ही विवाहित आहेत तरी चालेल. दोन बहिणी आहेत, दोन्ही अविवाहित आहेत तरी चालेल. एक बहीण विवाहित आणि दुसरी अविवाहित असेल तरी चालेल. म्हणजेच काय, इथे जर तुम्ही दोन पेक्षा कमी असाल तर होय टिक करा आणि दोन पेक्षा जास्त असाल तर नाही टिक करा, ठीक आहे. आणि इथे क्लिक करून मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई करण्यात येईल असं दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला योग्य सांगतोय. काही लोक म्हणताय इथे पण होय करा, इथे पण होय करा. जर तुम्ही लाभ घेत असाल सेवानिवृत्त तर लाडक्या बहिणींनो कारवाई होऊ शकतं. त्याच्यानंतर इकडे तुमच्या कुटुंबामध्ये कोणीतरी असेल तर, आणि इकडे जर दोन पेक्षा जास्त असेल तर मग काय खोटी माहिती दिली तर तुम्हाला काय होऊ शकतो, इश्यू होऊ शकतात. म्हणून खरी माहिती द्या. बघूया काय होतं तर. या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट झाली. सबमिटवर टिक केल्यानंतर असं मेसेज येतो. जर चेक करायचं ई केवायसी कंप्लीट झाली की नाही तर वापस या पेजला रिफ्रेश करा, लाभार्थी आधार क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे टिक करा, ओटीपी पाठवा, असा तुम्हाला मेसेज येतो. झालं, ई केवायसी कंप्लीट.
आणि म्हणून ज्याही बहिणींकडे आता सेकंड ओटीपी आहे त्या बहिणींनी लवकरात लवकर ई केवायसी करा, कारण ekyc ही बंधनकारक आहे. जर तुम्ही ekyc केली नाही तर तुमचा लाभ बंद होणार म्हणजे होणार, पुढचे लाभ तुम्हाला भेटणार नाही. मी असंख्य लाडक्या बहिणींना काल पुण्यामध्ये हडपसर या ठिकाणी भेटलो आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे माहिती पडलं लाडक्या बहिणींनो की असंख्य लाडक्या बहिणी भीत आहे ekyc करण्यापासून. त्यांना असं वाटतंय की ekyc केल्याने त्यांचा लाभ बंद होईल आणि ekyc नाही केली तर लाभ बंद होणारच आहे. पण ekyc केल्यानंतर तुम्ही जर सर्व निकषांमध्ये पात्र असाल तर तुम्हाला लाभ सुरूच राहणार आहे. सोबतच दुसरा ओटीपीचा जो प्रॉब्लेम आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींचा पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, ओटीपीचा इश्यू येतोय, त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणी कोणी नाही आहे, ज्या बहिणींना सुशिक्षित नाही आहे, अशा बहिणींसाठी लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा आणि त्या लाडक्या बहिणींचा इश्यू सॉल्व्ह करावा. आता लाडक्या बहिणी इथं थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्याच्या माध्यमातून मी तुमच्या प्रश्नांना पुन्हा सरकारपुढे मांडू शकतो आणि सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे.